अनेक दिवसापासून आम्ही नाताळ संबंधीच ऐकत आहोत. वर्षानुवर्ष 25 तारखेला एकत्र येऊन चर्चमध्ये एक सहभागिता, त्यानंतर आमच्या घरामध्ये एक वेगळ्या प्रकारचा प्रोग्राम, लोकांना घरामध्ये बनवलेलं फराळ, नवीन कपडे घालून चर्चमध्ये जाणं, एक आमची ट्रेडिशन, एक आमची परंपरा बनलेली आहे. परंतु बायबल सांगतं की आम्ही परराष्ट्रीय लोकांसारखा सणाचा उत्सव करू नये. या धर्मामध्ये एक सिद्धांत, या धर्मामध्ये एक तत्व आहे आणि प्रत्येक वचन पाळण्यासाठीच हे बायबल आम्हाला प्रभूनं दिलेलं आहे. आणि स्वतः YESHU ख्रिस्त म्हणतो, मी नियमशास्त्र रद्द करण्यासाठी नाही तर पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे. परंतु जर शास्त्राची तत्व, शास्त्राच्या पद्धती, जीवन जगण्याच्या शैली जर आमच्या लक्षामध्ये आली नाही तर आमच्या सणाचा उपयोग होणार नाही. फक्त एक कर्जबाजारी व्यक्ती आम्ही बनणार आहोत किंवा जे काही आम्ही करणार आहोत यामध्ये देवाचं स्थान गौण असणार आहे. परंतु ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन जर आमच्या लक्षामध्ये आलं आणि त्या आगमनाची तयारी, आता ख्रिस्ताच्या नाताळाची तयारी आम्हाला करायची नाही, ख्रिस्त परत ढगावरती बसून येणार आहे, त्याची तयारी आम्हाला करायची. आणि ती तयारी कशी करावी हे शिकवण्यासाठी परत मी तुम्हाला सांगतो की आमचा या पृथ्वी तलावरचं आयुष्य थोडकं आहे, ते सोडून आम्हाला स्वर्गामध्ये जायचं आहे. आणि स्वर्ग देवानं त्याच्या लोकांसाठी राहण्यासाठी तयार करत आहे. YESHU म्हटला, मी जातो आणि तुमच्यासाठी जागा तयार करतो. आणि म्हणून या जगामध्ये YESHU ख्रिस्ताचा येण्याचा उद्देश हा कधीच आम्हाला एक सण द्यावा याच्यासाठी नाही. आम्हाला देवाची इच्छा, देवाची योजना, देवाचे हेतू लक्षात यावेत यासाठी ख्रिस्ताचा जन्म या पृथ्वीतलावरती झाला. आणि काल आम्ही ऐकलं, सार्वकालिक जीवन आम्हाला मिळावं, अनंतकालच्या जीवनामध्ये आमचा प्रवेश व्हावा याच्यासाठी प्रभू YESHU ख्रिस्त या पृथ्वीतलावरती आला. ज्याच्याकडे ख्रिस्त आहे त्याला सार्वकालिक जीवन आहे, ज्याच्याकडे ख्रिस्त नाही त्याला सार्वकालिक जीवन नाही. आणि जर ख्रिस्त आमच्यामध्ये आहे तर ख्रिस्ताचे स्वभाव, ख्रिस्ताचे गुण आमच्यातनं लोकांना दिसले पाहिजे. ख्रिस्ताचे गुणच आमच्यामध्ये नसतील. जसं जेवणामध्ये मीठ असल्यावर कळतं, त्याच्या चवेनुसार आम्हाला कळतं ते की त्याच्यामध्ये मीठ आहे. परंतु जेवणात मीठच नसेल तर आम्हाला कळतं की हे जेवण आळणी आहे.
ख्रिस्त मिठाचं काम आमच्या जीवनामध्ये करत आहे. तर प्रभू YESHU ख्रिस्त तुमच्या जीवनामध्ये आहे तर तुमच्या परिवारात, तुमच्या लोकांमध्ये नेहमी तुमचं जीवन चवदार असणार आहे, त्याची टेस्ट असणार आहे. आणि जर त्याची टेस्ट नसेल, चव बिघडून गेली असेल, तर परत एकदा YESHU आमच्यात आहे का नाही ते आम्ही तपासून पाहावं. सार्वकालिक जीवन जर मिळायला पाहिजे, स्वर्गराज्य जर मिळायला पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्हाला श्रम करावं लागणार आहे, त्याच्यासाठी ख्रिस्ताला ग्रहण करावं लागणार आहे. आणि म्हणून प्रभू YESHU ख्रिस्त अनंत कालचं जीवन देण्यासाठी ते कसं मिळवावं हे शिकवण्यासाठी या पृथ्वीतलावरती आलेला आहे. YESHU ला मिळवा. जर ख्रिस्त मिळवला नसेल तर त्याला मिळवण्यासाठी परिश्रम करा, वचनामध्ये घडून जा, देवाच्या सेवकांकडे जा, शिका. ख्रिस्ती म्हणून जगू नका. ख्रिस्ती धर्म नाही, ख्रिस्त अनुभव आहे, ख्रिस्त जगण्याची तत्व प्रणाली आहे, ख्रिस्त एक परिवर्तित जीवन आहे. ख्रिस्ती जीवन हा एका धर्मानं शिकवलेलं जीवन नाही, ती एक रूढी परंपरा नाही. ख्रिस्त एक तत्व आहे, ख्रिस्त एक जीवन, ख्रिस्ती जीवन जगण्याची शैली आहे. ती शैली आत्मसात करता आली पाहिजे. आणि म्हणून मी काल पाहिलं की सार्वकालिक जीवन ज्याच्याकडे पुत्र आहे त्याला सार्वकालिक जीवन आहे. कशासाठी प्रभू YESHU ख्रिस्त या जगामध्ये आला? आणखीन एक कारण पवित्र शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. योहानाचं शुभवर्तमान त्याचा पहिला अध्याय आणि त्याचं 11 आणि 12 वचन आपण वाचणार आहोत. 9 पासून वाचूया. जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करीतो तो जगात येणार होता. तो जगात होता, जग त्याच्याद्वारे निर्माण झाले, तरी जगानं त्याला ओळखले नाही. जे त्याचे स्वतःचे त्याच्याकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्यानं देवाची मुलं होण्याचा अधिकार दिला आहे. प्रत्येकाला प्रकाशित करावं. प्रकाशित करावं म्हणजे तो नेमकं काय आहे हे त्याला समजावं. आमची सगळ्यात मोठी समस्या काय माहिती का? नेमकं आम्ही काय आहोत हे आम्ही विसरून गेलेलो आहे, हरवून बसलेलो आहे. या जगाशी एवढा मी समरूप झालो ना, जग आणि आम्ही आता एकाच पद्धतीनं झालेलो आहोत. जगाचा रंग आम्हाला लागलेला आहे, जगानं आमचे विचार बदलून टाकलेले आहेत. तसं YESHU ख्रिस्तानं, जिवंत देवानं, बायबल सांगतं की तो आमच्या अगोदर अस्तित्वात होता. देवानं त्याच्या निवडलेल्या लोकांना या जगात त्यानं कसं वावरावं, कसं वेगळं असावं, हे सगळे नीतिनियम त्या मोशेला डोंगरावरती असताना दिले. आणि हे नियम दिल्यानंतर आम्ही पाहतो की तो म्हणतो की तुम्ही जगात कनानामध्ये जाल, मिस्र्यांमध्ये जाल, जिथं जिथं तुम्ही जाल, वेगवेगळ्या देशातनं मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, राष्ट्रातनं तुम्हाला घेऊन जाणार आहे. कनानामध्ये जाताना परंतु लक्षात ठेवा, तुम्ही त्यांच्यापेक्षा वेगळे असल्याची जाणीव दिसलीच पाहिजे. म्हणून तर ज्यावेळेस देवाचे लोक या जगामध्ये राहत होते ना, त्यावेळेस आम्ही पाहतो की त्यांचं वेगळं पण जगानं अनुभवलं. परंतु कालांतरानं काय झालं, त्यांची संस्कृती, त्यांचे विचार, त्यांच्या जीवन जगण्याच्या पद्धती याच्यानं देवाच्या लोकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. आणि आम्ही हे देखील पाहतो की देवानं त्याची जीवनशैली किंवा स्वर्गातल्या संस्कृती त्याच्या लोकांना शिकवण्यासाठी त्याचे सेवक पाठवले पृथ्वी तलावरती. शौल राजाच्या अगोदर इस्रायल लोकांवरती राजा नव्हता, तिथे शास्ते. त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की त्या काळामध्ये याजक लोक यांचं लोक ऐकत होते आणि देवाचा निर्णय ते अंगीकृत करत होते आणि देवाच्या नियमाप्रमाणे ते चालत होते. देवाच्या सेवकाचा आदर करणारे ते लोक होते. परंतु जसे ते जगामध्ये गेले ना, जगामध्ये गेल्यावर त्यांनी पाहिलं जगातल्या लोकांना राजा आहे आणि मग ते म्हटले शमुवेलाला, आम्हाला पण राजा पाहिजे. शमुवेलाला वाईट वाटलं, आजपर्यंत हे लोक माझ्या मी म्हणतो त्या पद्धतीने ऐकत होते. देवाकडे गेला, देव म्हटला शमुवेला, त्याने तुझा नाही माझा वेर केलेला आहे. त्यांनी राजा मागितला. जगातल्या लोकांसारखं ते झालेले आहेत. जगातल्या लोकांना पाहिजे ते त्यांना पाहिजे. जगात त्यांना हे पण कळे ना, या लोकांना आम्ही आमचा आदर्श द्यायचा, या लोकांचा आदर्श आम्ही घ्यायचा नाही. आज प्रश्न तोच आहे, आम्ही लोकांचा आदर्श आहोत का लोकांचा आदर्श आम्ही घेत आहोत? लोकांच्या जीवनावरती आम्ही प्रभाव टाकत आहोत का लोकांचा प्रभाव आमच्या जीवनावरती पडलेला आहे? समस्या तीच आहे. आणि या समस्येतनं सोडण्यासाठी शास्त्र सांगतं, जो पाप करतो तो देवाचा नाही. लाख मग तुम्ही म्हणाल, माझ्या बापा, माझ्या प्रभू, प्रार्थनेमध्ये पण हे आमच्या बापा उठता बसता चालता बोलता आम्ही बापा माझा देव, माझ्या प्रभू, माझ्या राजा, पण त्यानं तर तुम्हाला स्वीकारलं पाहिजे ना. पाप करणारा तर देवाचा नाही असं बायबल शिकवतं आम्हाला. आणि जर आमच्यामध्ये पाप असेल, पापाचा आमचा स्वभाव बनलेला असेल, पापाच्या चालीरीती आम्ही आत्मसात करत असो, त्याच्या मागे आम्ही चालत असो आणि पाप करणं आमच्या संस्कृतीला पटतं, ते तर निघालं पाहिजे. पाप करणाऱ्या व्यक्तीला स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही. आणि एक प्रकारची पाप पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेली आणि सगळी पाप आम्हाला आठवतात, परंतु तरी सुद्धा आम्ही कुठं ना कुठं तरी पळवाट धरतो.
आणि बायबल सांगतं की देवाला मुळीच वाटलं नाही की त्याच्या लोकांनी सैतानाचे स्वभाव, सैतानाची संस्कृती, सैतानाच्या चालीरीती त्यांनी धारण कराव्यात. मग त्यानं प्रभू YESHU ख्रिस्ताला पृथ्वी तलावरती पाठवलं. आणि तो पाठवत असताना नव्या वचनामध्ये सांगितलं, जो खरा प्रकाश जगात येणार होता, प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करीतो तो प्रकाश जगात येणार होता, तो जगात होता, जग त्याच्याद्वारे निर्माण झालं, तरी जगानं त्याला ओळखलं नाही. प्रॉब्लेम हेच आहे, जगात होता पण जगातल्या लोकांनी त्याला ओळखलं नाही. ज्यास YESHU पापाबद्दल बोलायचा ना, त्यास YESHU चुकीच्या गोष्टीबद्दल बोलायचा ना, त्यास आम्ही पाहतो की त्या शास्त्री पुरुषांनी, धार्मिक लोकांनी, शास्त्री पुरुषी काही विलन नव्हते, ते धर्मपंडित आहेत, त्यांच्या पापाबद्दल बोलल्या कारणानं हे त्यांना म्हणायला लागले तो बलजबूर भूतांचा अधिपती, जगानं नाही त्याला ओळखलं. आज देवाच्या अनेक सेवकांच्या बाबतीमध्ये हेच प्रॉब्लेम आहे. एखादा सेवक जर देवाचं वचन धैर्यानं निक्षूनपणे पापाबद्दल बोलत असेल ना, तर त्या सेवकाला कोणी ओळखू शकत नाही. त्याच गोष्टी आमच्यामध्ये आहे, तीच प्रवृत्ती जी ती काळामध्ये होती. देवाचे प्रिय सेवक हो, देवाचे प्रिय लोकांनो, देवाचं वचन जे तुमच्या आणि माझ्याकडे आलं ना, या वचनानं आम्हाला देवाच्या परिवारामध्ये आमचा जन्म व्हावा. YESHU चा या पृथ्वी तलावरचा आगमनाचा उद्देशच होता की तो आमचा प्रवेश देवाच्या कुटुंबात व्हावा म्हणून आलेला आहे. आम्ही देवाच्या कुटुंबाचे सदस्य बनावेत. परंतु कुटुंब चालवताना कुटुंबाला नियम आहेत. कोणत्याही परिवारातला एखादा सदस्य जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर घरातला प्रमुख व्यक्ती त्याला घराबाहेर काढतो. घरामधले लोक त्याला स्वीकारू शकत नाही, कारण प्रत्येक कुटुंबाला एक नियम आहे. त्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून समाजाची बंधनं पाळून ते कुटुंब राहत असतं, चालत असतं. समजा एखादं कुटुंब चांगलं असेल, त्या कुटुंबात एखादा दारू पिणारा व्यक्ती असेल तर त्याला सांगतात तू घर सोडून जा, तुला तुझ्या पद्धतीने जगायचं ना, मग तू तुझ्या पद्धतीने जगायला सुरुवात कर. तेच घडलं. जेव्हा जेव्हा लोकांनी पाप केलं त्या कुळाला बहिष्कृत केलं गेलेलं आहे. 12 वंश जे इस्रायल लोकांचे आहेत, याकोबाची 12 पुत्र, यातल्या एकेका कुळाला, काही कुळाला वेगळे आशीर्वाद आणि मग ती कुळं बहिष्कृत केले गेलेले. पाप केल्याबरोबर आखानाच्या कुळाला, आखानाच्या घराण्याला बाजूला टाकलं, त्याला उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. आता याच्यानं पाप काही कमी झालं नाही, उलट आम्ही पाहतो की पाप वाढतच गेलं, अजूनही पाप जगामध्ये वाढत आहे. परंतु प्रभू YESHU ख्रिस्त आला आणि त्यानं मानव रूप धारण करून आमच्यापैकी एक तो झाला आणि देवाच्या गोष्टी तो आमच्याशी बोलू लागला. आमचे स्वभाव काढायला त्यांनी सुरुवात केली. आणि पृथ्वी तलावर 2000 वर्षापूर्वी ख्रिस्त आल्यावर त्यानं अशाच पद्धतीनं एक एका व्यक्तीची जडणघडण करायला सुरुवात केली. 12 शिष्य, 12 स्वभाव त्यांच्यामध्ये आहेत.
तुम्हाला काय वाटतं, ते फार नीतिमान लोक होते का? 100% 500 पैकी त्यानं निवडले म्हणजे आमच्या डोक्यात ती कल्पना आहे की ते खूप चांगले. यहूदा इस्करियोत चोरी करणारा, पेत्र शिवीगाळ करणारा, तलवार चालवणारा, योहान रागिष्ट स्वर्गात अग्नी पाठवून यांना भस्म करा म्हणणारा, थोमा अविश्वास धारण करणारा, प्रत्येकात कुठली तरी कमतरता. 9 शिष्य, या तिघांविषयी मी तुम्हाला सांगत आहे, पेत्र, याकोब, योहान. 9 शिष्य YESHU डोंगरावरती असताना, YESHU प्रार्थना करताना यांच्यातलं भूत निघत नाही. हे 9 शिष्यांची अवस्था आहे. पण YESHU तरी त्यांना बदलवत होता प्रियानो. त्याची तळमळ होती, त्याची तगमग होती, यांचे स्वभाव निघून जावेत आणि यांचा प्रवेश देवाच्या कुटुंबामध्ये व्हावा. आता YESHU ची इच्छा काय होती की आम्ही सगळ्यांनी देवाच्या कुटुंबामध्ये यावं, त्याच्या परिवाराचं घटक बनावं, त्याच्या परिवाराचा सदस्य बनावं. आणि आम्हाला माहिती आहे की आमचा देव किती पवित्र आहे, आमचा देव किती क्षमाशील आहे, आमचा देव त्याच्या अंतःकरणामध्ये किती प्रेम आहे, आमचा देव किती गौरवानं, किती महिम्यानं भरलेला आहे. आणि असला देव असताना आता आम्हाला त्याच्या परिवारामध्ये प्रवेश करायचा आहे, त्याची संस्कृती आम्हाला शिकायची. जगानं त्याला ओळखलं नाही, ज्या लोकांना ख्रिस्ताचा स्वभाव समजला नाही. आम्ही म्हणतो नाही कधी कधी, एवढे दिवस झाले पण मी तुला ओळखू शकलो नाही. कधी कधी वाद विवादामध्ये पती पत्नी एकमेकाशी बोलतात, एवढे वर्ष गेले पण मी तुमचा स्वभाव ओळखला नाही. तो पण म्हणतो मी तुला ओळखलं नाही. कारण परिस्थिती तशी असती, एखादा गुण कुठंतरी लपलेला असतो आणि तो गुण आमच्यासाठी हानिकारक असतो, पण देव हानिकारक स्वभावाला कधीच आपल्यामध्ये स्वीकारत नाही. प्रियानो, आज नाताळाच्या निमित्तानं हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा, ख्रिस्ताच्या कुटुंबातले सदस्य होण्यासाठी ती पात्रता तुम्ही तुमच्या अंगी धारण केली का? जर YESHU चा उद्देश आहे तुम्ही देवाच्या कुटुंबात जन्म व्हावा, देवाच्या कुटुंबाचे सदस्य तुम्ही बनावे. आता एकदा का देवाच्या कुटुंबाचे सदस्य बनलो तर आशीर्वाद पण तेवढे मिळणार आहे. पण कुटुंबाचे सदस्य बनताना लागणारी पात्रता, लागणारी कुवत, लागणारी निर्णय क्षमता, लागणारं चांगुलपण, हे जे गुण आमच्यामध्ये असायला पाहिजे ते निर्माण करण्यासाठी श्रम करावे लागणार आहे. मग किती श्रम तुम्ही केलेले आहेत, किती शास्त्र उलगडलेले आहे, किती वाचलेलं आहे, किती देवाच्या स्वभावाचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. काय तुम्हाला अजूनही त्याच गीताने म्हणता का, जसा मी आहे निराधार आलो तसाच देव उद्धार? आज प्रश्न मी स्वतःला विचारायचा आहे, खरंच मी देवाच्या कुटुंबातला सदस्य शोभतो का? खरंच मी देवाच्या परिवारातला व्यक्ती शोभतो का? माझ्यामध्ये देवाला आवडणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत? जसं पौल म्हणतो, मी माझ्या ठाई राहत नाही, ख्रिस्त माझ्या ठाई राहतो. पौलाला ठाऊक आहे की आता माझ्यासाठी जगणं मी सोडूनच दिलेलं आहे. माझ्यामध्ये आता त्या प्रकारच्या पूर्वीच्या गोष्टी नाहीत. जसं पूर्वी मी जगत होतो, पूर्वी जसा मला राग येतो, पूर्वी जसं माझ्यामधनं लोकांची हानी केली जात होती, पूर्वी जसं मी लोकांचा द्वेष करत होतो, पूर्वी ज्या पद्धतीने मी जीवन जगत होतो, आता मी तसा पूर्वीचा पौल नाही.
ख्रिस्तानं दर्शन दिलं, पौलाचं चरित्र बदललं, पौलाचा स्वभाव बदलला, पौलाचं व्यक्तिमत्व बदललं. दर्शनानं, एका दर्शनात त्याच्या देवाच्या कुटुंबात त्याचा जन्म झाला. आणि मग आम्ही पाहतो ख्रिस्तानं 39 फटके एकदा खाल्ले, पौलानं 3दा खाल्ले. कारण देवाच्या कुटुंबात जन्म झाल्यावर देवासारखे स्वभाव आमच्यामध्ये येतात, ख्रिस्तासारखे स्वभाव. त्यानं छडीमार सहन केला, पौलाला छडीमार करण्यात आला, त्याचा अपमान झाला, अनेक बाजूनं लोकांकडनं तो नाकारला गेला, लोकांकडनं धिक्कारला गेला, पण त्याचा कुटुंब त्याच्या देवाच्या परिवारामध्ये प्रवेश झाल्या कारणानं आता त्याला त्या गोष्टीची बिलकुल खंत वाटत नाहीये. स्तेफनाच्या बाबतीत काय घडलेलं आहे? ज्या स्तेफनाला दगडमार करण्यात येत होते, रक्तबंबाळ होत होता, आता स्तेफन देवाच्या परिवारामध्ये, YESHU च्या परिवारामध्ये, देवाच्या परिवारामध्ये त्याचा जन्म होणं गरजेचं आहे. देवाच्या परिवारात त्यानं राहावं ही अपेक्षा घेऊन YESHU ख्रिस्त आल्यावर आता स्तेफन कसं ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन व्यर्थ ठरू देईल? ख्रिस्ताचं पृथ्वीतलावरचं आगमन व्यर्थ ठरू देऊ नका. ज्या उद्देशासाठी प्रभू YESHU ख्रिस्त या जगामध्ये आला तो उद्देश सफल करणं हेच आमच्या जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. मी माझ्यासाठी जगू नये, मी देवाच्या परिवारातला घटक या नात्याने माझ्यामध्ये तो संयम आला पाहिजे, ती सहनशीलता आली पाहिजे. काय ती सहनशीलता तुमच्यामध्ये आहे का? परिवारामध्ये ती एकमेकामध्ये सहनशीलता आहे का? मला नाही वाटत सहनशीलता असणाऱ्या परिवारामध्ये कधी वाद निर्माण होतील. वादाचे प्रसंग कसे येऊ शकतात? ख्रिस्त एवढं सहन करू शकला, तुम्ही थोडं सहन करू शकत नाही? एवढ्या लोकांनी त्यांचा अपमान केला, तुमचा थोडा अपमान तुम्हाला सहन करता येत नाही? एवढ्या लोकांनी त्याच्या तोंडावरती चपराका मारल्या, अहो तुम्हाला तर कोणी चापट पण मारत नाही, एक शब्द बोलला तर तुमचं अंतःकरण व्यथित होतं, दुःखी कष्टी होतं. कित्येक लोक तर परिवारातनं बाहेर निघतात का? कारण या घरामध्ये माझा अपमान झाला. काही लोकांनी घराला जाण्याचं बंद करून टाकलेलं आहे, अबोला धरलेला आहे कित्येक दिवस एकमेकाशी, का? अपमानित शब्दामुळं. मग कुठे आहे तुमच्यामध्ये ख्रिस्ताची गुण? मग कसं काय तुम्ही देवाच्या कुटुंबाचं सदस्य बनू शकता? आणि मग का नाताळ साजरा करता जर तुमच्यात ती सहनशीलता नाहीये, तुमच्यामध्ये ती क्षमाशीलता नाही जी ख्रिस्तामध्ये होती? देवाच्या कुटुंबाचा सदस्य असणं म्हणजे देवाच्या कुटुंबातल्या लोकांच्या स्वभावासारखं बनणं. आणि ख्रिस्त एक आयडल, एक आदर्श मुलगा म्हणून आमच्या समोर आलेला आहे. आम्हाला ख्रिस्ताचा आदर्श घेऊन जगायचं आहे. तुमच्या मंडळीतला आदर्श असू देऊ नका. आमच्या मंडळीचे लोक असेच आहेत, नाही.
तुमच्या मंडळीला चालवणारा ख्रिस्त आहे, तो आमचा थोरला बंधू आहे आणि त्याच्यासारखं आम्हाला बनता आलंच पाहिजे. प्रियांनो, देवाच्या कुटुंबामध्ये प्रवेश करा, शांती प्रस्थापित करा. ख्रिस्त शांतीचा अधिपती आहे. ख्रिस्त शांती जोपासतो. मग तुम्ही शांती निर्माण करणारे का शांती भंग करणारे लोक आहात? देवाचे लोक आहेत, देवाच्या परिवारातले लोक आहेत, परंतु तुमच्या बोलण्यानं कोणाच्या परिवारात, कोणाच्या जीवनामध्ये अशांती निर्माण झाली का? तुमचं बोलणं कोणाला गोंधळात टाकणार आहे? एका घरामध्ये तुमचं पाऊल पडणं त्या कुटुंबात वाद निर्माण करणार नाही का? कित्येक लोक अजूनही त्यांचा स्वभाव, त्यांची जीवनशैली बदलली नाही, त्यांच्या बोलण्यानं पुष्कळ प्रकारचे वादंग उठले जातात. अनेक लोकांवरती चिखलफेक करणारं त्यांचं जीवन आहे. ख्रिस्ताचा स्वभाव, ख्रिस्ताच्या परिवारात जर तुमचा जन्म झाला तर तुम्ही कोणाचं चरित्र हनन करू शकत नाही, कोणाच्या चरित्रावरती चिखल उडू शकत नाहीये. सारा टोळका प्रभू YESHU ख्रिस्ताला एका व्यभिचारी स्त्रीला पकडून घेऊन आले, हातामध्ये दगड होते आणि सगळ्यांनी सांगितलं हिला पाप करताना, व्यभिचार करताना पकडलं आणि शास्त्रात लिहिलं की व्यभिचार करताना सापडलेल्या व्यक्तीला दगडमार करून ठार मारावा. चांगली गोष्ट त्याने केली, परंतु ख्रिस्ताच्या स्वभावासारखं आम्हाला बनायचंय, देवाच्या कुटुंबात आम्हाला जन्म घ्यायचा आहे, तर ख्रिस्तानं पृथ्वी तलावर काय काय केलं ते पण समजावून घेता आलं पाहिजे. ते जाणून घेतल्याशिवाय कसं कळणार आहे मी ख्रिस्ताच्या स्वभावाचा आहे का नाही? ख्रिस्ताच्या स्वभावाचं बनण्यासाठी YESHU ख्रिस्त तिथं काय म्हटलं माहिती का? पहिला दगड त्यानं मारावं ज्याने अजूनपर्यंत पाप केलं नाही. चिखलफेक करायला आला तुम्ही, मग का दगड उठला नाही हो? का दगड त्या स्त्रीवरती पडला नाही? हातामध्ये घेऊन थांबले, वाट पाहत होते कदाचित माझं पाप याला माहित नाही, तेवढ्यात एक दगड मारून जावा. जोपर्यंत प्रभू तुमच्याकडे पाहत नाही ना, तुमचं पाप जमिनीवरती लिहित नाही ना, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की देवाला तुमचं पाप ठाऊक आहे. YESHU नं एक काठी घेतली आणि त्याने जमिनीवरती लिहायला सुरुवात केली, एकेकानं दगड टाकून निघून गेला. चिखलफेक त्यानं करू दिले नाही. मग तुम्ही का लोकांवरती चिखलफेक करत आहात? का तुम्ही लोकांना दोष देण्याचं काम करत आहात? दावीद म्हणतो माझं पाप नित्य माझ्या समोर आहे. लोकांचं नाही पाप पाहायचं, माझं पाप मला पाहायचं. का? मला देवाच्या कुटुंबातलं बनायचंय. त्याला बनायचं नाही हा त्याचा प्रश्न आहे. त्या व्यक्तीला प्रभूला स्वीकारायचं नाही हा त्याचा प्रश्न आहे. पण तुमच्या व्यक्तिगत जीवनाविषयी काय? तुम्ही देवासारखे बनत आहात का? तुमच्यामध्ये देवाचे गुणधर्म आले का? देवाचं चरित्र तुम्ही बनलेलं आहात का? ख्रिस्ताच्या कुटुंबाचे सदस्य बनण्यासाठी ख्रिस्ताचे स्वभाव तुमच्यामध्ये आले का? नका चिखलफेक करू कोणावरती. शांती, ती सहनशीलता, ते चांगुलपण, ती सौम्यता, ते इंद्रिय दमन, ती लीनता, ती नम्रता, ती शुद्धता, ती पवित्रता, देवाच्या लोकांचे प्रत्येक गुण आमच्यामध्ये यायला पाहिजे.
जर परमेश्वराचे गुण स्वभाव आमच्यामध्ये आले नाही, आमचं चरित्र बदललं नाही, मग आम्ही देवाच्या कुटुंबाचे घटक कधीच बनू शकत नाही. ज्या प्रकारच्या गोष्टी या पृथ्वी तलावर देवानं त्याच्या कुटुंबातल्या लोकांना, सदस्यांना सांगितल्या, त्या सदस्याचे गुणधर्म माझ्यामध्ये आहे का? आपला बाप व आपला आई याचा सन्मान कर. कुठे आहे आपल्या आई बापाचा सन्मान? त्या नाताळापुरती एक साडी घेतली, आई बापाचा सन्मान झाला, संपलं का? वर्षाचे 365 दिवस त्यांचा सन्मान कुठे आहे? कुठे आहे त्यांचा आदर? कुठे आहे त्यांच्यासाठी त्यांच्या समोर नम्र राहणं? जसं प्रभू YESHU ख्रिस्त आम्ही पाहतो की जोपर्यंत सेवेला बाहेर पडत नाही तो त्याच्या बापाच्या हाताखाली सुताराचं काम करतो. त्या शास्त्र सांगतं त्याला सुताराचं पोर हे या प्रकारची उपाधी बहाल केली होती. लोक त्याला सुताराचं पोर म्हणत होते, म्हणजे सुताराचं काम तो करत होता. कधी त्याने आपल्या आईबापाचा अपमान केला नाही. आणि देवानं सांगितलं ख्रिस्ती कुटुंबाचे सदस्य या नात्यानं तुम्हाला देखील तुमच्या आईवडिलांचा सन्मान करता आला पाहिजे. आज प्रश्न तोच आहे, प्रिय भावा, प्रिय बहिणी, नाताळ तू तुझ्या परिवाराबरोबर करत आहे का तुम्ही पती पत्नी करत आहात आणि तुमच्या आई वडील मात्र घरामध्ये एकटे बसलेले आहेत? आज कित्येकांच्या घरातली ती समस्या आहे, एकमेकाशी पटत नाही. भाऊ भावापासून विभक्त आहे, तो दुसऱ्या परिवारामध्ये जाऊन नाताळ करतो पण आपल्या परिवारामध्ये जायला तयार नाही. आणि नाव तर आम्ही ख्रिस्ती कुटुंब, ख्रिस्ताच्या कुटुंबातलं सदस्य. अहो ख्रिस्ताच्या कुटुंबातले सदस्य कुठं आहेत? असे बायबल तर सांगतं तुमच्यामध्ये पहा बंधूंचं ऐक्याने एकत्र येणं किती चांगलं आहे. त्या अरुणाच्या मस्तकावर ओतलेल्या बहुमोल तेलासारख्याने परमेश्वरानं तिथं आशीर्वाद देण्याचं ठरवलेलं आहे. नाताळ म्हणजे कौटुंबिक ऐक्य आहे, नाताळ म्हणजे समेट आहे, नाताळ म्हणजे शांती आहे, नाताळ म्हणजे मन जुळली जाणं आहे. प्रियानो, देवाच्या कुटुंबातल्या लोकांमध्ये ऐक्य असलं पाहिजे. अजून लांब आहे 25 तारीख, पण आज तू मनामध्ये निर्णय कर, मी जाईल माझ्या, जसं तो उधळ्या पुत्र म्हणतो बापाच्या घरी मी पुन्हा जाईल, तसं तुझ्या घरापासून तू लांब असशील, तुझ्या आईबरोबर, तुझ्या वडिलांबरोबर, तुझ्या सासूबरोबर, तुझ्या सासऱ्याबरोबर, तुझ्या दिराबरोबर, तुझ्या भावाबरोबर, तुझ्या बहिणीबरोबर तुझा समेट नसेल. समेट करू नये पहिल्यांदा, अन्यथा तुझं ते सेलिब्रेशन व्यर्थ आहे, अन्यथा तुझा उत्सव व्यर्थ आहे. त्या उत्सवाला कुठल्या प्रकारचा अर्थ नाही. बाह्य स्वरूपीने आंतरिक बदल असला पाहिजे. जीवन बदलून टाक, हृदय परिवर्तित कर. खरा आनंद कुठला आहे? एकमेकाशी समेट करण्यामध्ये. जसं आम्ही पाहतो उधळ्या पुत्र माघारी आल्यावर त्याच्या बापानं जसा जल्लोष केला, त्यानं घरामध्ये एक मोठी मेजवानी ठेवलेली आहे, तसं देवाला परिवारामध्ये समेटाची अपेक्षा आहे. देवाच्या कुटुंबाचे सदस्य या नात्यानं आज आम्ही कोणत्या स्थितीमध्ये आहोत, कोणत्या पातळीवरती आहोत, कसली स्थिती आमची आहे, कोणत्या अवस्थेमध्ये आमचं जीवन चाललेलं आहे.
शास्त्र सांगतो तो प्रकाश घेऊन जगामध्ये आला, जगाला प्रकाशित करण्यासाठी आला, पण जगानं त्याला ओळखलं नाही, कारण जग अंधकाराची कास धरणार होता. आम्हाला सगळं माहिती आहे, एका गालात मारला दुसरा गाल पुढं कर, बंडी मागितली सदरा दे, वाईटानं जिंकला जाऊ नको, बऱ्यानं वाईटाला जिंक. तरी पण आम्ही अंधकाराची कर्म याच्यामध्ये समाधानी आहोत, उपदेशापुरतं मर्यादित आहोत, चर्चला जाण्यापुरतं मर्यादित आहोत, पण प्रत्यक्ष आमची कृती देवाच्या वचनापेक्षा भिन्न आहे. प्रत्यक्ष देवानं आमचं जीवन तोलून पाहिल्यावर, जसं तो राजाला म्हणतो मने मने तकेल उपारसीन, राजा मी तुला तागडीमध्ये तोलून पाहिलं तू उणे भरला, तसंच देव नाताळच्या दिवसामध्ये तुम्हाला तागडीमध्ये तोलत आहे आणि म्हणत आहे उणे भरलं. शेजाऱ्याला ताट पाठवण्याच्या अगोदर आपल्या आईकडे जा, तिच्याशी बोल, तिच्याशी समेट कर. आपल्या सासूकडे जा, तिच्याशी बोल, तिच्याशी समेट कर. आपल्या भावाकडे जा, त्याच्याशी आपलं हृदय जोडलं जाऊ दे, कारण देव त्याच्या कुटुंबामध्ये आम्हाला बोलवत आहे. देवाच्या कुटुंबाचं सदस्य होण्यासाठी प्रभू YESHU ख्रिस्त या पृथ्वी तलावरती आला आणि तो म्हणतो आता तुम्ही पण देवाच्या कुटुंबाचं सदस्य बना. एक परिवर्तित जीवन दिसू द्या लोकांना. प्रियांनो, ख्रिस्ती लोक कशा पद्धतीने त्यांच्या कुटुंबामध्ये ऐक्य आहे, त्यांच्यामध्ये कशी क्षमेची भावना आहे, त्यांच्यामध्ये कसं राग विसरणं आहे, त्यांच्यामध्ये कसं एकमेकाला आदर दाखवणं आहे, त्यांच्यामध्ये कसं परिवर्तन आहे. अनेक वर्ष जाऊ द्या अशीच गेलेली आहे. आता प्रभूचं आगमन निकट आलेलं आहे. दुसऱ्यांदा बाळ म्हणून नाही, हातामध्ये तलवार घेऊन ढगावरती बसून येणार आहे आणि त्यास न्याय करण्यासाठी येणार आहे. आणि न्यायाच्या आम्ही आमच्या स्वतःचा न्याय, त्यांनी न्याय करण्याच्या अगोदर स्वतःचा न्याय आम्ही करावा, कारण तो न्याय करेल तर त्याच्या समोर सगळ्या प्रकारचे पुरावे असणार आहेत. सगळ्या सीडीज त्याच्याकडे असेल, तुम्ही केलेल्या कर्माची सीडी त्याच्या समोर असेल आणि तो आम्हाला सांगत असताना का आज आम्ही न्याय करू नये आमच्यातल्या चुका. न्याय करणं म्हणजे स्वतःला तपासणं, कोणता गुन्हा माझ्याकडनं घडलेला आहे, कोणत्या चुका, कोणते अपराध माझ्याकडनं घडलेले, खरंच ख्रिस्ताच्या कुटुंबाला बाध आणण्याचं काम मी केलेलं आहे का? ख्रिस्ताचं जीवन, देवाचा उद्देश, त्याचा हेतू याच्यापासून मी माझ्या कुटुंबाला दूर ठेवलं, माझ्या जीवनाला दूर ठेवलं का? बायबल सांगतं ख्रिस्ताच्या कुटुंबात, देवाच्या कुटुंबात आमचा प्रवेश व्हावा. आमच्यामध्ये नातं देवाचं आणि भक्ताचं नव्हे, आमच्यामध्ये नातं पित्याचं आणि पुत्राचं, आमच्यामध्ये YESHU मध्ये आणि आमच्यामध्ये नातं भावाचं असावं. YESHU आमचा थोरला बंधू, स्वर्गातला देव आमचा बाप, आणि त्याच्या घरातले आम्ही सदस्य या नात्यानं त्याचं चांगुलपण, त्याची दया, त्याची करुणा, त्याची नम्रता, त्याची लीनता, त्याची शुद्धता, त्याचं पवित्रीकरण, त्याच्यामधली सहनशीलता, त्याच्यातली क्षमा करण्याची वृत्ती, त्याच्यामधली स्वार्थाची भावना, त्याच्यामध्ये एकमेकाला भेटण्याची भावना, त्याच्यामध्ये मोठं परिवर्तन, या सगळ्या प्रकारचे गुण आमच्यामध्ये यावेत. ख्रिस्तासारखं बना. नाताळचा संदेश म्हणजे ख्रिस्तासारखं जीवन, देवाच्या पवित्र लोकांचं कुटुंबातलं पवित्रीकरण आमच्यामध्ये यावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आम्ही देवाच्या कुटुंबातले बनावे, आमच्या कुटुंबातले नको.
आमच्या कुटुंबातले स्वभाव आम्ही बाजूला काढावे, बदलून जावा, स्वतःला परिवर्तित करून घ्यावं. देवाचे प्रिय लोक, नाताळ करत असताना आज जाता जाता एक मोठा मुद्दा तुमच्या समोर आहे. मी देवाच्या कुटुंबातला सदस्य बनलो का? त्याचे स्वभाव माझ्यामध्ये आलेत का? नसतील तर आज रात्री पुन्हा एकदा देवाकडे प्रार्थना करू, देवा मला बदल. आपण प्रार्थना करू. हे सर्व समर्थ देवा, तुझ्या महान गौरवी पुत्राबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो, ज्याला तू आमच्यासाठी पाठवलं, ज्यानं या पृथ्वीतलावर आम्ही कसं जीवन जगावं याचं एक उत्तम उदाहरण, उत्तम आदर्श त्यानं आम्हाला घालून दिला. आणि आज आम्ही प्रार्थना करतो की त्याच आदर्शाप्रमाणे जगण्यासाठी तो आम्हाला सहाय्य पुरव. कोणती कमतरता असेल तर काढून टाक, कोणते वाईट गुण असतील तर आमच्यातनं काढून टाक. प्रार्थना करतो ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी, देवाच्या कुटुंबातले सदस्य या नात्याने त्यांच्यातलं वैरभाव संपुष्टात यावा. देवाच्या कुटुंबातलं घटक या नात्यानं त्यांच्यातलं पाप निघून जावं. पाप करणारा कधीच देवाच्या कुटुंबात राहू शकत नाही. देवाला पाप कधी आवडत नाही. देव न्यायप्रिय आहे, देव पवित्रता जोपासणार आहे. आणि म्हणून देवा, आज ऐकणाऱ्या प्रत्येकाची अंतःकरण उघड, त्यांच्या मनाची उघडणी कर. समेट केला नसेल तर नाताळापूर्वी चर्चला जाण्याच्या अगोदर त्यांचा एकमेकाबरोबर समेट असू दे. क्षमा केली नसेल तर तुझ्या मंदिरात जाण्याच्या अगोदर त्यांचा समेट असू दे. कपडे नवीन घेण्याच्या अगोदर त्याने स्वतःला नवीन करावं, असं होऊ दे माझ्या देवा. प्रार्थना करतो जे लोक समस्येमध्ये, अडचणीत, आजारपणामध्ये, दारिद्र्यात, दुःखामध्ये, कष्टामध्ये, पीडेमध्ये, निराशेमध्ये, अपयशामध्ये असतील, जे जे प्रश्न त्यांचे असतील त्या सर्व प्रश्नातनं त्यांना सुटका दे आणि त्यांच्याकडनं तुझ्या नामाचं गौरव दे. सर्व आदर, सर्व गौरव, सर्व महिमा तुला दे. YESHU च्या नावात ही प्रार्थना विनवणी केली म्हणून तो ऐक. आमेन.